रत्नागिरी शहरामधून आज शिक्षकांचं आंदोलन पाहायला मिळालं. आठ हजारपेक्षा जास्त शिक्षक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. प्राथमिक शिक्षकांचं हे आंदोलन होतं. विविध मागण्यांसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा येथे काढण्यात आला. शासकीय विश्रामगृह ते कलेक्टर कार्यालय इथपर्यंत मोर्चा काढण्यात आला.
स्वतःची हक्काची किरकोळ रजा घेऊन शिक्षकांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, वाडी वस्त्यावरील शाळा वाचवण्यासाठी आणि या सरकारी शाळा वाचवण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जे चुकीचे दोन जी आर काढले शासनाने ते दोन्ही जी आर रद्द करावेत, जुनी पेन्शन द्यावी, शिक्षकांना न्याय मिळावा, शिकवण्यासाठी संधी मिळावी, अशैक्षणिक कामं बंद व्हावीत, या सर्व मागण्यांसाठी आज सर्व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शिक्षक बांधव या ठिकाणी हा मोर्चा रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेले आहेत आणि हा धडक मोर्चा संपूर्ण शासनाला येथे लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. शासनाला विनंती आहे की काढलेले चुकीचे दोन्ही जी आर रद्द करून आम्हाला अशैक्षणिक कामापासून दूर ठेवून शैक्षणिक कामं करण्यासाठी शासनानं परावृत्त करावं. धन्यवाद.
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा.
हमारी युनियन, हमारी युनियन,
हमारी ताकद, हमारी ताकद. शिक्षक
रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
रद्द करा.
हमारी युनियन, हमारी युनियन,
हमारी ताकद, हमारी ताकद. शिक्षक एकजुटीचा.